ही घटना जी झाली परभणीची मुळात मला असं वाटतं की ती पूर्व नियोजित अशी घटना होती ज्या तऱ्हेने आधीपासूनची लढाई चालू होती संविधानाचं वाटप चालू होतं आणि इथे आर एस एस या काही मंडळी आहेत ज्यांना पूर्वक या ठिकाणी दंगलीचं वातावरण सदृश करायचं होतं आणि म्हणून त्यांनी या गोष्टीचा पुरेपूर फायदा घेतला आणि त्या दिवशी ज्या वेळेला सुरुवातीला ज्या वेळेला शेजांच्या समोर बाबासाहेबांच्या द्वारकासमोरची जी सभीदानाची प्रतिमा आहे तिथे विटंबना झाली त्याच वेळेला आम्ही सांगितलं होतं की त्या व्यक्तीवरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे त्याला जेलमध्ये टाकला पाहिजे म्हणजे पुढच्या घटना घडल्याच शांततेचा शांततेचं आवाहन समाजाला केलं समाजाने पण पूर्णपणे शांतता आणि ज्यावेळेला बाबासाहेबांची गोष्ट असते त्यावेळेला आपण सगळेजण जाणता की आपण सगळेजण ज्या वेळेला आपल्या अस्मितेवर घाला घातला जातो किंवा आपल्या अस्तित्वावर किंवा आपल्या प्राणावर किंवा आपल्या सगळ्या आराध्य देवतांबद्दल बोललं जातं त्यावेळी आपण त्या ठिकाणी त्याप्रमाणे लोक रस्त्या उतरले लोकांची एकच मागणी होती की आम्हाला न्याय द्या बाकी काहीच नव्हती की न्याय द्या आणि त्याला सजा द्या एवढंच मागणी होती पण दुर्दैवाने राज्य सरकार त्यावेळेला सरकार बनवण्यामध्ये मंत्रिमंडळ बनवण्यामध्ये दिल्लीच्या खेपामध्ये इतकं व्यस्त होतं की त्यांना वेळच मिळाला नाही की लोकांचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत लोकांना शांती द्यायचे सोमनाथ सूर्यंशी दुर्दैवाने मृत्यू झाला आणि त्या मृत्यू मध्ये मृत्यू झाला जेव्हा की त्याची पूर्णपणे मृत्यू झालेला आहे तो त्याला पूर्णपणे त्याच्या कुटुंबातून म्हणणं आहे की त्याचा खून केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पोलिसांचा पण आहे आणि डॉक्टरांनी पण जबाबदारी सुधारली पाहिजे कारण ज्या वेळेला डॉक्टरांनी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट दिला त्याच्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलंय की पथकर्षणी जे आहे ते पूर्ण शरीरावर आणि शॉक माझ्याकडे पण आहे आणि असं असताना सुद्धा काल जे स्टेटमेंट मुख्यमंत्र्यांचं ऐकलं परवा की त्यांनी सांगितलं की कसं लागला नव्हता तुम्हाला जास्त माहिती आहे सांगतात की त्याला श्वसनाचा त्रास होतात त्यांचे घरचे सांगतात की त्याला त्या ठिकाणी मारण्यात आलं आता त्यांनी एक चौकशी लावली आज मला आनंद आहे की समाजामधलं आहे

सरपंच आमची जी आहे ती बोलणं व्हायचं आणि आपल्या सगळ्यांना आता मला त्यांना सुद्धा मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते आणि हे सगळं करत असताना ही लढाई अशीच चालू राहणार आज राहुल गांधीजी आमचे नेते सगळे या ठिकाणी आले दोन्ही कुटुंबाला भेट दिली दोन्ही कुटुंबाचं स्वांतन सांत्वन तर पण त्यांना विश्वास दिला की तुमच्या लढाईमध्ये आम्ही तुमच्याबरोबर आहोत येणाऱ्या काळामध्ये लढाई लढण्याचं काम आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करू वेळ पसंती आली तर महामहिम राज्यपाल आणि महामहिम राष्ट्रपती आमची अपेक्षा आहे महा राष्ट्रपती आदिवासी महिला आहे देशाच्या संविधानाने बाबासाहेबांच्या संविधाना पोहोचवलेले कुठल्या आर एस एस यंत्रणे किंवा संघटनेने बनवलेले नाही किंवा मनुस्मृतीने बनवलेलं नाही मनुस्मृती असते तर कधीच वर्षा गायकवाड पण आली नसते द्रौपदी मुर्मू पण आले नसतील अशा पाहिजे त्यामुळे त्यांना देशाच्या संविधानाने त्या खुशीवर बसवलेलं आहे एका युवकाचा होत युवकाचा ज्याचा शिक्षण करण्याचं काम चालू होतं तो शिकत होता त्या परीक्षा होती म्हणून सोडा ही भूमिका त्याने मांडली पण दुर्दैवाने या सगळ्याकडे कानाडोळा करून जे आहे त्याच्याकडे पोलिसांनी मांडण्याचं काम केलं आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची चौकशी तर आम्ही बोलतच आहोत पण त्याला न्याय मिळेपर्यंत लढण्याचं काम आपल्याला सगळ्यांना एकत्रपणे करायचंय दुर्दैवाने आता असं झालंय की अमित शाह बोलतात आंबेडकर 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 बोलण्याची फॅशन झालेली मी आम्ही त्यांना बोललो आंबेडकर हा आमचा प्राण आहे आंबेडकर आमची फॅशन आहे तुम्हाला काय कळणार आंबेड बाबासाहेब काय बाबासाहेब तुम्हाला काय करणार मी बाबासाहेबांना काही समजूच शकत नाही कारण तुमची विचार आम्हाला माणसात कोणी आणलं माणसात कोणी आणलं आम्हाला शिक्षण कोणी दिलं आम्हाला नोकरी कोणी शिकवली आणि आम्हाला सरकारमध्ये कोणी बसवलं आम्हाला लहान दिवा पण कोणी आम्हाला कोणी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही दुर्दैवाने आज होम मिनिस्टर आहेत संविधानाची शपथ घेऊन ते होम मिनिस्टर झालेले आहेत केंद्रीय आम्ही सांगितलं त्यांचा राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी या देशातल्या जनतेची माफी मागितली पाहिजे मा ज्या टोन मध्ये ज्या उद्देशाने आणि ज्या एकेरी पद्धतीने तुम्ही बाबासाहेबांचा उल्लेख केला तो आम्ही खपून घेणार नाही ही लढाई जमिनीवर लढावी लागेल हे दलित विरोधी सरकार आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे कि त्या ठिकाणी असलेल्या जनतेच्या विरोधी सरकार आहे बहुमत मिळाल्यामुळे बहुमताच्या जोरावर आम्ही काही करू ही जर भूमिका असेल तर जनता सरकार बनवत असते बनवत तसं खाली पण राज्य जरी आले तरी राज्य बदलण्याची ताकद जनतेच्या हातात बाबासाहेबांना दिले आपल्या सगळ्यांच्या ताकदीला मी या ठिकाणी सलाम करते की लढाई लढण्याचं काम आपण करत आहात आणि या लढाईमध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेले आपल्या सगळ्यांना माझं एकच आव्हान आहे बाबासाहेबांचं नाव आपल्या मागे आपलं नाव आहे ना देशात नाही जगात मोठ आहे आपल्या मागे जे आहे आणि त्या नावाला कुठेही काळिंबा लागेल असं आपल्या बोलण्यातून वर्तनातून झालं नाही पाहिजे आजरणातून झालं नाही शिवाय द्यायच्या नाही संविधानाचा जे आहेत ना त्या सगळ्या गोष्टीचा वापर करायचा संविधानिक हत्यार वापरायचे संविधानामधल्या असलेल्या कायद्या सुव्यवस्थेला वापरायचा आणि ही लढाई लढण्याचं जिंकण्याचं काम करायचं हे त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानते नमो बुद्धाय आहे सप्रेम जय भीम धन्यवाद